जिल्हा परिषदेतील अधिकारी अभिजीत पवार यांची चौकशी करा, प्रहार जनशक्ती पक्षाचे मुख्य कार्यकारी अधिकार्‍यांना निवेदन. मिरज तालुक्यातील अनेक गावांमध्ये एकाच मजूर सोसायटीवर अनेक कामे जिल्हा परिषदेचे काम वाटपात त्याच मजूर संस्थेचे नाव टेंडर मॅनेज करणाऱ्या जिल्हा परिषदेतील अभिजीत पवार नावाच्या अधिकाऱ्याची चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
मिरज तालुक्यातील अनेक कामे एकाच मजूर सोसायटीवर आहेत. कोणाच्या आशीर्वादाने हे मॅनेज करण्याचं काम सुरू आहे? अशा जिल्हा परिषद अधिकाऱ्यांची चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मिरज तालुका उपाध्यक्ष परशुराम बनसोडे यांनी केली आहे. या प्रकरणामध्ये दोषी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी होऊन कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या आठ दिवसात या प्रकाराची चौकशी समितीमार्फत तपासणी करण्याची मागणी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ दिवसात या प्रकाराची चौकशी होऊन कारवाई न केल्यास जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा परशुराम बनसोडे यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.